नमस्कार, arohiskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची ते बघतोय. होळी पौर्णिमेला सगळ्यांच्याच घरात पुरणपोळ्या बनवल्या जातात. त्यासाठी इथं मी 2 कप चण्याची डाळ रात्रभर भिजवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये मी 4 कप पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूयात. त्यानंतर 1 चमचा तेल घालूयात. तेलामुळे डाळ मऊ शिजते. आता यामध्ये डाळ घालूयात. डाळ घालत असताना पाणी उकळतच हवं. इथं मी 2 कप डाळीसाठी 4 कप पाणी घेतलं आहे, म्हणजे डाळीच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. आता याला झाकण लावूयात आणि मंद ते मध्यम गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेऊ. डाळ शिजवताना गॅस मोठा करायचा नाहीये. डाळ शिजते तोवर पीठ मळून घेऊयात. इथं मी 4 कप मैदा घेतलाय, त्यामध्ये पाव चमचा मीठ घातलंय. त्यानंतर 1 चमचा तेल घालूयात. आता हे तेल पिठाला चोळून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. इथे तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. पीठ बघा मळून झालंय. पीठ खूप पातळ करायचं नाहीये. आता यावर झाकण ठेवूयात आणि अर्धा तास हे बाजूला ठेवू. आता डाळ चेक करूयात. डाळ बघा छान शिजली आहे. डाळ आता गाळून घेऊयात. डाळीतलं सगळं पाणी निथळवून घ्यायचं. जर डाळीमध्ये पाणी राहिलं तर पुरण पातळ होण्याची शक्यता असते. इथं बघा डाळीतलं सगळं पाणी निथळवून घेतलंय. आता पुरण बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये शिजवून घेतलेली डाळ घालूयात. आता लगेचच यामध्ये गूळ घालायचा नाही. सुरुवातीला 2 मिनिटं मॅशरने डाळ मॅश करून घेऊयात. डाळ मॅश करून झाले. आता यामध्ये 2 कप गूळ घालूयात आणि गूळ विरघळेपर्यंत ह्याला सतत ढवळून घ्यायचं आहे.
इथं मी 2 कप डाळीला 2 कप गूळ घेतलाय. गूळ बघा पूर्ण विरघळलाय. आता याला असं सतत हलवत राहायचंय. साधारण 15 मिनिटांनंतर बघा पुरण थोडं दाटसर दिसू लागलंय. 20 ते 25 मिनिटांनंतर बघा पुरण घट्ट झालंय. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड, पाव चमचा सुंठ पूड आणि पाव चमचा जायफळ पूड घालूयात आणि आता हे सगळं एकजीव करून घेऊ. गॅस बंद केलाय आणि इथं बघा पुरण तयार झालंय. आता हे तयार झालेलं पुरण गरम गरम असताना चाळणीमधून गाळून घ्यायचंय. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल तर तुम्ही त्यातून पुरण गाळून घेतलं तरी चालेल. इथे बघा अशा प्रकारेच मी पुरण गाळून घेणार आहे. इथे मी सगळं पुरण गाळून घेतलंय, परंतु हे अजून गरम आहे. इथे पीठ बघा छान मऊ झालंय, पुरणही थंड झालंय. आता पुरणपोळी बनवायला घेऊयात. त्यासाठी पिठाचा छोटा गोळा लाटून घ्यायचा. साधारण पुरी एवढा आकार मी लाटून घेतलाय. आता यावर तांदळाचं पीठ पसरवून घेऊयात. त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवूयात. अशा पद्धतीने हे एकत्र करून घेऊयात आणि पुरण बोटाने दाबून पीठ वरती घेत त्याचा गोळा बनवून घेऊयात. आता हे जे जास्तीचं पीठ आहे ते बाजूला काढून घ्यायचं. आणि त्याचा छान गोळा बनवून घ्यायचा. आता पोळपाटावर थोडंसं पीठ लावूयात आणि त्यावर हे पिठाचा गोळा ठेवून हाताने थोडंसं पसरवून घेऊ. त्यामुळे पुरण कडेपर्यंत पसरलं जातं. आता याला लाटून घेऊयात. इथं मी पोळी लाटताना तांदळाचं पीठ वापरलंय, त्यामुळे काय होतं पोळी सरकते चांगली, चिकटत नाही. इथं बघा पोळी लाटून झाली आहे, कडेपर्यंत पुरण पसरलंय. आता पुरणपोळी भाजून घेऊयात. त्यासाठी तव्याला तूप लावून घेतलंय. आता पुरणपोळी भाजून घेऊयात.
पुरणपोळीच्या वरच्या बाजूने बघा छोटे छोटे बबल्स दिसायला लागलेत. आता ही पोळी उलटून घेऊयात. आता याला वरच्या बाजूने तूप लावून घ्यायचं. आता खालची बाजू खरपूस भाजून झाले. आता ही उलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील खरपूस भाजून घेऊ. पुरणपोळी बघा कशी टम्म फुगली आहे. आता याला वरून तूप लावूयात. दोन्ही बाजूनी पुरणपोळी खरपूस भाजून झाले. आता ही काढून घेते आणि बाकीच्या पुरणपोळ्या देखील मी अशाच बनवून घेणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.